ही आपण रवा आणि नारळाची खीर बनवलेली आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तुमचं मी स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईकही करा, एक छानशी कमेंट टाका. तर आता आपण बघूया ह्याची रेसिपी. आपण हे सगळं आता साहित्य बघूयाच. तर मी हा एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक, आणि हे मी खोबरं ओलं न घेता डेसिकेटेड जे कोकोनट असतं ते घेतलेलं आहे. आणि ही एक वाटी साखर आहे आणि हे दूध आहे केसरमध्ये आपण हे केलेलं आहे केसर टाकून, आणि वेलची पावडर आहे आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, तुमच्या आवडीचे तुम्ही घेऊ शकता. मी काजू बदाम पिस्ता चारोळी घेतलेला. आता एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकून आपण रवा छान असा भाजून घेणार आहोत. तूप गरम झाल्यावर आपण हा एक वाटी जो आपण रवा घेतलेला तो छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण मस्त असा भाजून घेऊया. रवा भाजतोच आहे, मग त्याच्यात आपण आता हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले ना तेही याच्यामध्ये आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. तर जे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले काजू बदाम पिस्ता ते पण आता ह्याच्यामध्ये आपण टाकून भाजून घेणार आहोत. रव्यासोबतच भाजले जातील, फक्त चारोळी नाही वाप टाकली मी आता भाजताना. काजू बदाम आणि पिस्त्याचे छोटे छोटे असे काप केलेले तुकडे तेच आपण ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. आणि जे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं ते पण आपण ह्या रव्यासोबत भाजून घेणार आहोत, म्हणजे तुपामध्ये परतवून घेणार आहोत. आता आपलं हे सगळं मिश्रण भाजून झालेलं आहे बघा, असं मोकळं सडसडीत झालेलं आहे. तर आता उकळतं दूध जे आपण गरम करून ठेवलेलं ते ह्याच्यामध्ये घालून आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे, रवा शिजवून घ्यायचा आहे. तर हे मी गरम केलेलं दूध वापरलेलं आहे, हे गाईचंच दूध वापरलेलं आहे मी. तर आता छान हे दूध टाकून आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे रवा पण आपला शिजला जाईल. आणि हे जे केशर मिश्रित दूध होतं ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे थो आपल्या खिरीला छान असा कलर येईल. आणि जी चारोळी घेतलेली आपण ती आता वरतून टाकलेली आहे. आता ह्याला छान असं एक उकळी आली की आपली खीर तयारच होणार आहे. आणि जी आपण साखर घेतलेली ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकली आहे. तुम्हाला कितपत गोड लागते त्या प्रमाणात तुम्ही साखर वापरू शकता. तर आता आपली ही ऑलमोस्ट खो खीर तयारच झालेली आहे. हे बघा, थोडीशी मला घट्ट वाटत होती म्हणून मी थोडंसं अजून दूध टाकलेलं आहे. आणि केसर आणि ड्रायफ्रूटने खूप छान लागते ही खीर. तुम्ही तो वेगवेगळ्या प प्रकारचे तुम्हाला जे आवडते ते तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर हे बघा, आपली ही खीर छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, एखादी छानशी कमेंट पण टाका.
आता आपण पुन्हा एकदा भेटूया एका नव्या रेसिपीबरोबर. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुमचा आजचा दिवस खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.